मिथुन राशीच्या लोकांनो, आता लक्ष देऊन ऐका, कारण हा काही साधा काळ नाही. हा तो टप्पा आहे जिथून तुमच्या नशिबाचा आलेख अचानक वर किंवा खाली यापैकी कोणत्याही एका दिशेने वेगाने वळू शकतो. पुढचे 3 दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात निर्णायक दिवस ठरणार आहे, कारण ग्रहांची अशी स्थिती तयार होत आहे जी अनेक वर्षात एकदाच बनते आणि जेव्हा अशी स्थिती तयार होते तेव्हा लपलेली रहस्ये उघडकीस येतात. घरपरिवारात दडवून ठेवलेली सत्ये समोर येतात आणि ज्या लोकांवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता तेच लोक आपले खरे चेहरे दाखवतात. हा काळ मिथुन राशीच्या जातकांसाठी धोकादायकही आहे आणि चमत्कारीही आहे, कारण एका बाजूला शनी आपल्या पूर्ण दृष्टीने तुमच्या कर्मांचा हिशोब मागत आहे, तर दुसऱ्या बाजूला राहू अशा अचानक घडामोडी घडवत आहे ज्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल. या काळात घरात असे वातावरण तयार होऊ शकते की जणू एखादे वादळच आले आहे असे वाटेल. छोटीशी गोष्ट मोठा तमाशा बनू शकते, जुने वाद पुन्हा उफाळून येऊ शकतात आणि एखादे असे सत्य समोर येऊ शकते जे ऐकून घाम फुटेल, हृदय जोरात धडधडेल आणि मन सुन्न होईल. हा काळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवणारा आहे, कारण तुम्ही नेहमी इतरांना समजून घेता, पण यावेळी स्वतःला समजून घेण्याची परीक्षा आहे. ब्रह्मांड तुम्हाला हे दाखवणार आहे की कोण तुमचा खरा सोबती आहे आणि कोण फक्त सोयीसाठी नातं निभावत होता. आतापर्यंत गोड बोलून तुम्हाला गुंतवून ठेवणाऱ्या लोकांचे शब्द आणि कृती एकमेकांशी विसंगत दिसतील आणि तिथूनच तुमचे डोळे उघडतील. ही शिक्षा नाही तर शुद्धीकरण आहे, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊ शकता, कारण जे लोक तुम्हाला मागे ओढत होते त्यांचा पर्दाफाश होणं आवश्यक होतं. या काळात अचानक एखादा कॉल, एखादा मेसेज किंवा समोरासमोरची एखादी चर्चा तुमची संपूर्ण विचारधारा बदलू शकते. करिअरबाबत अस्वस्थता राहील, मनात प्रश्न निर्माण होतील की आपण योग्य दिशेने चाललो आहोत का आणि आपण तेच करत आहोत का ज्यासाठी आपण बनलो आहोत. पण या सगळ्या गोंधळाच्या मध्येच अचानक एक असा संकेत मिळेल जो तुम्हाला नवी दिशा दाखवेल. हा काळ घाबरण्याचा नाही तर जागं होण्याचा आहे, कारण जेव्हा घरात तमाशा होतो तेव्हाच सत्य स्पष्टपणे दिसतं आणि जेव्हा सत्य दिसते तेव्हाच नशीब बदलते. हे दिवस तुम्हाला तोडू शकतात, पण तेच तुम्हाला आधीपेक्षा अधिक मजबूतही बनवतील, कारण यावेळी स्वतः देवच तुमचे नशीब बदलण्यासाठी कारण बनणार आहे. भाग्याचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे आणि इथूनच कथा खरा वळण घेणार आहे. घरगुती वातावरणात दडलेली सत्ये, जुने निर्णय, बनावट शांततेची नाती यांची परत उघड होऊ लागेल. पण लक्षात ठेवा, सत्य कितीही कडू असलं तरी शेवटी तेच तुम्हाला मुक्त करतं आणि जेव्हा सत्य गोंगाटासह बाहेर येतं तेव्हाच आयुष्याची खरी दिशा बदलायला सुरुवात होते. या काळात तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीचा खरा चेहरा तुमच्यासमोर येऊ शकतो.
ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवत होता, तिचे बोलणे किंवा वागणे तुम्हाला आतून हादरवून टाकू शकते. पण हाच धक्का पुढे जाऊन तुम्हाला मुक्त करणारा ठरेल. मिथुन राशीचे जातक स्वभावाने बुद्धिमान आणि संवादकुशल असतात, पण या टप्प्यावर तुम्हाला बोलण्यापेक्षा जास्त ऐकण्याची गरज आहे, कारण ब्रह्मांड तुम्हाला संकेतांच्या माध्यमातून सत्य दाखवत आहे. कामाच्या क्षेत्रातही हा तिसरा टप्पा मोठे वळण घेऊन येऊ शकतो. अचानक एखादा ईमेल, कॉल किंवा बैठक तुमची दिशा बदलू शकते. अडकलेला एखादा प्रोजेक्ट पुन्हा सुरू होऊ शकतो किंवा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी झालेला संवाद भविष्यासाठी भक्कम पायाभरणी करू शकतो. आर्थिक बाबतीत हा काळ थोडा धक्कादायक ठरू शकतो, कारण खर्च आणि नफा दोन्ही एकाच वेळी समोर येऊ शकतात. एखादा जुना व्यवहार उघडकीस येऊ शकतो किंवा लपलेला खर्च अचानक समोर येऊ शकतो, पण घाबरण्याची गरज नाही, कारण हे उघड होणे तुम्हाला पुढील मोठ्या आर्थिक स्थैर्यासाठी तयार करत आहे. मानसिकदृष्ट्या थोडी अस्वस्थता जाणवू शकते, झोप कमी होणे किंवा मन अस्थिर राहणे शक्य आहे, पण हे सगळं यासाठी घडत आहे, कारण तुमच्या जाणीवेची पातळी उंचावत आहे. तुमची अंतःप्रज्ञा अधिक तीव्र होत आहे आणि आता तुम्ही खोटे व खरे यामधील फरक आधीपेक्षा अधिक स्पष्टपणे ओळखू लागला आहात. नातेसंबंधांमध्ये हा टप्पा निर्णायक आहे. काही नाती तुटू शकतात, पण जी टिकतील तीच खरी असतील. प्रेमसंबंधांमध्ये सत्य समोर येईल आणि कोण खरोखर तुमच्यासोबत आहे व कोण फक्त वेळ काढत होता हे तुम्हाला समजेल. हा तिसरा टप्पा तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवेल, पण हाच हादरा तुम्हाला मजबूत बनवेल आणि इथूनच तुमच्या नशिबात आमूलाग्र बदल सुरू होईल, कारण जेव्हा माणूस सत्य स्वीकारतो तेव्हा देव स्वतः कारण बनतात. मिथुन राशीसाठी हाच तो क्षण आहे जिथून अंधारानंतर प्रकाश वेगाने पसरू लागतो. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा चौथा टप्पा सर्वाधिक उलथापालथ आणि सत्याच्या स्फोटाचा काळ ठरणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष केल्या, ज्या नात्यांना तुम्ही डोळे बंद करून निभावत आलात, ज्या लोकांवर प्रश्न न विचारता विश्वास ठेवला, ते सगळे या काळात आरशासारखे तुमच्यासमोर उभे राहतील. असे वाटेल की आयुष्याने अचानक प्रचंड वेग घेतला आहे. घरातील वातावरण सतत बदलत राहील. एखादी जुनी गोष्ट, दडलेलं सत्य किंवा लपलेलं रहस्य अचानक समोर येऊ शकतं, ज्यामुळे घरात मोठी हालचाल होऊ शकते. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक आहे, पण हेच आव्हान तुमचं नशीब बदलण्याची किल्ली ठरेल. जे लोक तुम्हाला हलक्यात घेत होते, तेच लोक आता तुमच्या प्रतिक्रियांमुळे चकित होतील. तुमच्या आवाजात ताकद असेल, शब्दांमध्ये प्रभाव असेल आणि तुमची शांतताही बरेच काही सांगणारी असेल. या टप्प्यात ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की प्रत्येक नातं वाचवणं आवश्यक नसतं, काही नाती तुटणं हाच तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडतो.
कामाच्या क्षेत्रात अचानक बदल शक्य आहेत. नवा प्रस्ताव, अनपेक्षित जबाबदारी किंवा जुन्या कामाचा निकाल समोर येऊ शकतो. सुरुवातीला हा निकाल भीतीदायक वाटेल, पण थोड्याच वेळात लक्षात येईल की हाच बदल तुम्हाला पुढे नेणारा होता. पैशांच्या बाबतीत अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे, कारण घाईघाईने किंवा भावनेच्या भरात घेतलेला निर्णय नुकसानदायक ठरू शकतो. विशेषतः आर्थिक व्यवहारात कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक ताण वाढू शकतो, झोपेवर परिणाम होऊ शकतो आणि अस्वस्थता जाणवू शकते, पण हे सगळं तात्पुरतं आहे. हे संकेत आहेत की तुमची अंतर्गत प्रणाली रिसेट होत आहे. या टप्प्यात मिथुन राशीच्या लोकांना सर्वात मोठा धडा मिळेल तो हा की सत्य कितीही कडू असलं तरी ते तुम्हाला कमकुवत न करता मुक्त करते. ज्या 3 दिवसांचा उल्लेख केला जात आहे, तेच 3 दिवस तुमच्या आयुष्याची दिशा बदलणारे ठरतील. हाच तो काळ आहे जेव्हा तुम्हाला ठरवायचं आहे, जुन्या भीतीसोबत जगायचं की नव्या धैर्यासह पुढे जायचं. हा टप्पा तुमच्या आयुष्यातील त्या वळणाचे प्रतीक आहे जिथून मागे फिरणे शक्य नाही, पण पुढचा मार्ग उजळ आणि शक्तिशाली आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, आता कथा तिच्या सर्वात संवेदनशील आणि निर्णायक वळणावर येऊन पोहोचली आहे. कारण पुढील 3 दिवसांचा हा चौथा टप्पा तुमच्या नातेसंबंधांची, कुटुंबाची आणि सामाजिक जीवनाची खरी परीक्षा घेणार आहे. हा तो काळ असेल जेव्हा सत्य लपून राहू शकणार नाही आणि जे लोक आतापर्यंत मुखवटे घालून तुमच्या आसपास वावरत होते त्यांची खरी ओळख अचानक समोर येईल. घरातील वातावरणात तणाव जाणवू शकतो, छोटीशी गोष्ट मोठा आकार घेऊ शकते आणि जणू घरात मोठा तमाशा उभा राहिल्यासारखे वाटू शकते. पण लक्षात ठेवा, हा तमाशा विनाशासाठी नाही, तर शुद्धीकरणासाठी आहे. जी सत्ये वर्षानुवर्षे दाबून ठेवली गेली होती, जी सत्ये माहीत असूनही तुम्ही दुर्लक्ष करत होतात, तीच सत्ये आता प्रखर प्रकाशासारखी समोर येतील. तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीचे वर्तन तुम्हाला चकित करू शकते. ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता, तिचे शब्द किंवा कृती तुम्हाला आतून हादरवू शकतात. त्याचवेळी ज्याला तुम्ही दुर्बल किंवा गौण समजत होतात, तोच माणूस तुमच्यासाठी ढाल बनून उभा राहिलेला दिसेल. त्यामुळेच या 3 दिवसांत खरे साथीदार आणि खरे शत्रू यातील फरक अगदी स्पष्टपणे दिसून येईल. भावनिकदृष्ट्या हा काळ जड जाऊ शकतो. मनात अस्वस्थता, राग आणि दुःख एकाच वेळी उसळू शकतात, पण ह्याच भावना तुम्हाला आतून अधिक मजबूत बनवतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रत्येक नातं निभावण्यासारखं नसतं आणि प्रत्येक अंतर नुकसान करत नाही. कधी कधी ब्रह्मांड नाती तोडतं, जेणेकरून तुमच्या आत्म्याला श्वास घेण्याची जागा मिळावी.
या काळात वाद झाले किंवा कडू शब्द ऐकावे लागले तरी ते मनावर घेऊ नका, कारण हे सगळं तात्पुरतं आहे. कायमची आहे ती शिकवण, जी तुम्हाला पुढील आयुष्यात फसवणुकीपासून वाचवेल. या 3 दिवसांत एखाद्या जुन्या मित्राशी किंवा नातलगाशी संबंधित सत्य समोर येऊ शकते, जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल, पण तेच सत्य भविष्यातील मोठ्या नुकसानीपासून तुमचे रक्षण करेल. या टप्प्यात अनेक मिथुन राशीच्या लोकांना हे जाणवेल की ते स्वतः किती बदलले आहे. जे आधी प्रत्येक गोष्टीवर तुटून पडत होते, तेच आता परिस्थितीला ठामपणे सामोरे जाताना दिसतील. हाच बदल या टप्प्याची सर्वात मोठी उपलब्धी आहे. लक्षात ठेवा, ही उलथापालथ शेवट नाही, तर एका नव्या, स्थिर आणि सत्य जीवनाची पायाभरणी आहे. जे लोक या 3 दिवसांत संयम ठेवतील, तेच येणाऱ्या काळात सर्वात मोठा लाभ मिळवतील. मिथुन राशीच्या लोकांनो, आता या मालिकेतील सर्वात निर्णायक आणि घडणारा टप्पा समोर येत आहे, कारण पुढील 3 दिवसांची ऊर्जा केवळ घटनांपुरती मर्यादित न राहता तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा आणि दशा कायमस्वरूपी बदलणारी ठरणार आहे. या पाचव्या आणि अंतिम टप्प्यात ब्रह्मांड त्या सर्व परत काढून टाकणार आहे, ज्या तुम्ही वर्षानुवर्षे सत्य समजून पांघरून घेतल्या होत्या, पण ज्यामागे दडलेले खरे सत्य तुम्हाला कधीच दिसले नव्हते. आता तो क्षण आला आहे जिथे मिथुन राशीचे जातक आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या सत्यांसमोर उभे राहतील आणि हाच संघर्ष पुढे जाऊन सर्वात मोठं वरदान ठरेल. या 3 दिवसांत सर्वात पहिला बदल तुमच्या आत्मविश्वास आणि आत्मसन्मानाशी संबंधित असेल. तुम्हाला उमजेल की अनेक वेळा तुम्ही स्वतःला कमी लेखलं, अनेकदा तुमचे निर्णय फक्त यासाठी दाबून ठेवले की समोरचा माणूस अधिक प्रभावी वाटत होता. पण आता ग्रहस्थिती तुम्हाला आतून इतकं बळ देईल की तुम्ही न घाबरता, न संकोचता तुमची भूमिका मांडू शकाल. हाच तो क्षण असेल जेव्हा कुटुंबात किंवा कार्यक्षेत्रात वर्षानुवर्षे चालत आलेला दबाव तुटून पडेल आणि घरात मोठा तमाशा होण्याची जी शक्यता दिसते आहे, ती प्रत्यक्षात सत्य बाहेर येण्याचा परिणाम असेल. एखादं गुपित, लपलेली गोष्ट किंवा जुना खोटेपणा समोर येईल, ज्यामुळे काही काळ तणाव वाढेल, पण त्याच तणावानंतर तुम्हाला मुक्ततेची जाणीव होईल, कारण आता तुम्ही भ्रमात राहणार नाही. या काळात एखादी अशी व्यक्ती जिला तुम्ही आपलं समजत होतात, तिचा खरा चेहरा दिसू शकतो आणि त्याच वेळी एखादा साधा किंवा दूरचा वाटणारा माणूस तुमच्यासाठी ढाल बनून उभा राहील. म्हणूनच हे 3 दिवस मिथुन राशीसाठी ओळखीचा काळ ठरतील, जिथे खरे साथीदार आणि खरे शत्रू आपोआप उघड होतील.
आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ धक्कादायक ठरू शकतो. अचानक अडकलेले पैसे, जुना व्यवहार किंवा अशी संधी समोर येऊ शकते ज्याची तुम्ही आशाच सोडली होती. पण यासोबतच खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे असेल, कारण भावनेच्या भरात घेतलेला कोणताही निर्णय पुढे जाऊन पश्चात्तापाचे कारण बनू शकतो. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण आणि झोपेची कमतरता ही मुख्य समस्या ठरू शकते. त्यामुळे या दिवसांत तुमचे विचार शांत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, प्राणायाम किंवा एकट्यात थोडा वेळ घालवणे तुम्हाला संतुलन देईल. आध्यात्मिक पातळीवर पाहिल्यास या 3 दिवसांत तुम्हाला अनेक संकेत मिळतील. एखाद्या गोष्टीचा वारंवार विचार मनात येणे, एखादा शब्द पुन्हा पुन्हा ऐकू येणे किंवा एखादं जुनं स्वप्न पुन्हा दिसणं, हे सगळे योगायोग नसून ब्रह्मांडाचे संदेश आहेत, जे तुम्हाला हे सांगायला आले आहेत की तुम्ही ज्या वळणावर उभे आहात तिथून मागे नाही, तर पुढेच मार्ग खुला आहे. या संपूर्ण चक्राचं सर्वात मोठं रहस्य हेच आहे की जे काही तुम्हाला हादरवून टाकेल तेच तुम्हाला नव्याने घडवेल. नशिबाचे आमूलाग्र परिवर्तन ही काही जादुई घटना नसून सत्य स्वीकारण्याचा परिणाम असतो. आणि मिथुन राशीच्या लोकांनो, आता स्वतः देवच कर्मांच्या माध्यमातून कारण बनत आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या खऱ्या स्वरूपात येऊ शकाल. जर तुम्ही या 3 दिवसांत संयम ठेवला, सत्याची साथ दिली आणि आपल्या अंतःकरणातील आवाज ऐकला, तर येणाऱ्या महिन्यात तुम्ही स्वतःला अशा अवस्थेत पाहाल की मागे वळून पाहताना हे सगळं तुम्हाला एक वरदान वाटेल. हाच या पाचव्या भागाचा अंतिम आणि सर्वात खोल संदेश आहे. बदलांपासून घाबरू नका, कारण हाच बदल तुमच्या विजयाची सुरुवात आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी येणाऱ्या काळात ग्रहांची वेगवान चाल जितक्या मोठ्या संधी घेऊन येईल, तितकीच सावधगिरीही आवश्यक असेल, कारण नशीब जेव्हा झपाट्याने वळण घेते तेव्हा ते ही परीक्षा घेत की तुम्ही त्या बदलाला सामोरे जाण्यास किती तयार आहात. म्हणून सर्वात पहिला आणि सर्वात मोठा उपाय म्हणजे मन आणि वाणीवर नियंत्रण ठेवणे. कारण मिथुन राशीची सर्वात मोठी ताकद ही वाणीच आहे आणि सर्वात मोठी कमजोरीही. आवेगात बोलल्यास तयार झालेली नाती बिघडू शकतात आणि जेव्हा तुम्ही मौन पाळता तेव्हा तीच परिस्थिती तुमच्या बाजूने झुकू लागते. या काळात कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका, तो करिअरशी संबंधित असो किंवा नातेसंबंधांशी. प्रत्येक गोष्ट दोनदा विचार करा आणि तिसऱ्यांदा आपल्या अंतर्मनाला विचारा, कारण या काळात तुमची अंतरात्मा खूप प्रभावी संकेत देत आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे शनिवारी शनीशी संबंधित कार्य करणे, जसे गरजू व्यक्तीस काळे तीळ, चादर किंवा चपलांचे दान करणे. यामुळे शनीची कठोरता कमी होईल आणि अचानक येणाऱ्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील. त्याचप्रमाणे बुधवारी गणपतीची पूजा करणे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल.
हिरव्या रंगाचा वापर वाढवा आणि गणपतीला दूर्वा अर्पण करा. यामुळे कामातील अडथळे दूर होतील आणि मानसिक अस्थिरतेला संतुलन मिळेल. सावधगिरी म्हणून या काळात उधार देणे किंवा घेणे टाळावे, कारण पैशांशी संबंधित बाबींमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतो आणि नंतर तीच छोटी गोष्ट मोठ्या तणावाचे कारण बनू शकते. आरोग्याच्या दृष्टीने पोट, घसा आणि नर्व्हस सिस्टीमकडे विशेष लक्ष द्या. जास्त चिंता आणि विस्कळीत दिनचर्या शरीराला कमजोर करू शकते, म्हणून पुरेशी झोप आणि हलका सात्विक आहार स्वीकारा. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करणे आणि आदित्यहृदय स्तोत्र किंवा किमान सूर्य मंत्राचा जप करणे. यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि मनात घर करणारी भीती व असुरक्षिततेची भावना दूर होईल. या काळात कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका, विशेषतः जे लोक अचानक खूप गोड बोलू लागले आहेत, कारण ग्रह संकेत देत आहेत की काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या भावनांचा वापर करू शकतात. त्यामुळे थोडं अंतर ठेवून वागणे हेच शहाणपण आहे. याचा अर्थ सर्वांवर संशय घ्या असा नाही, तर संतुलन ठेवा. शेवटी सर्वात मोठा उपाय म्हणजे सकारात्मक कर्म, कारण मिथुन राशीसाठी येणारा काळ कर्मांचे त्वरित फळ देणारा आहे. जसं तुम्ही विचार कराल, जसं बोलाल आणि जसं वागाल, तसंच अनेक पटींनी परत येईल. त्यामुळे नकारात्मक विचारांपासून दूर राहा. ध्यान आणि प्रार्थना जीवनाचा भाग बनवा आणि लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर अधिक निखरण्यासाठी आला आहे. जर तुम्ही संयम ठेवलात आणि योग्य उपाय केले, तर हीच चेतावणी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या यशाचे दार उघडून देईल. मित्रांनो, तुमच्याकडे एक विनंती आहे. कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.